रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील एक अग्रगण्य असलेल्या सहकार महर्षी स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखान्याच्या तज्ज्ञ संचालकपदी बंडूनाना भाबड यांची नियुक्ती करण्यात आली. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर जयश्री थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे तसेच संचालक मंडळातील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भोजापूर खोरे व सिन्नर तालुक्यातील चास गावचे उत्तुंग नेतृत्व बंडूनाना भाबड यांना मिळाली आहे. सहकारात राजकारण नको असे तत्व पाळणारे माननीय बाळासाहेब थोरात हे एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व आहेत. राजहंसाप्रमाणे कार्यकर्त्यांची कदर करणारे व न्याय देणारे त्यांनी आपल्या वडिलांचा स्वर्गीय स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब संतुजी थोरात यांचा वसा व वारसा पुढे चालविला आहे. त्यामुळे ऊस उत्पादक असणारे सिन्नर तालुक्यातील भोजापूर खोऱ्याला योग्य न्याय मिळाला आहे, अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया त्यानिमित्त व्यक्त केली आहे. बंडूनाना भाबड तळमळीतून तयार झालेले नेतृत्व आहे. बंडूनाना भाबड यांनी पस्तीस वर्षापासून नेहमीच बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, सत्यजित दादा तांबे यांच्यासाठी पक्षीय राजकारण विचार न करता कायमच नामदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे यांची पाठराखण केली आहे. ते निश्चित ऊस उत्पादक शेतकरी व कारखाना यांच्यात समन्वय साधून सहकार चळवळ आणखी यशस्वी करण्यात हातभार लावतील अशी अपेक्षा. त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन आणि त्यांचे अभिनंदन करण्यासाठी समस्त भोजापूर खोरे, चास पंचक्रोशीतील चास, नळवाडी, कासारवाडी, सोनेवाडी विविध कार्यकारी सोसायटी, ग्रामपंचायतचे समस्त संचालक मंडळ, तरुण शेतकरी मित्रपरिवार यावेळी सहकार महर्षी स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखाना येथील कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन वृत्तवाहिनीच्या वतीने बंडूनाना भाबड यांचे हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. वृत्तसंकलन सहकार्य सचिन बिडगर, एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
हॅलो, अ, या ठिकाणी एस एन न्यूजचे प्रतिनिधी संतोष भाऊ शिरसाट या ठिकाणी माझी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना लिमिटेड संगमनेर या कारखा कारखान्यावरती तज्ज्ञ संचालक म्हणून अ, दोन दिवसापूर्वी जी निवड झाली त्या निवडीच्या माध्यमातून ते या ठिकाणी आले आणि एस एन न्यूजच्या माध्यमातून त्यांनी माझं या ठिकाणी अभिनंदन केलं आणि अभिनंदन केल्यानंतर या ठिकाणी या कारखानिक कार्यक्षेत्रामध्ये ही काही आपल्या तालुक्यातली चौदा गावं आहे, या गावांचा प्रतिनिधी या ठिकाणी आदरणीय माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ, माजी आमदार सुधीरजी डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, डॉक्टर सत्यजित दादा, जयश्री ताई थोरात इंद्रजित भाऊ थोरात ह्या सगळ्या लोकांनी चार महिन्यापूर्वी होऊ घातलेली निवडणूक या ठिकाणी बिनविरोध केली आणि त्यामध्ये मी एन टी गटातून कारखान्याला फॉर्म भरला होता. परंतु कारखान्याची निवड बिनविरोध होत असताना त्यांनी मला ह्या ठिकाणी सांगितलं का नाना तुम्हाला थांबावं लागेल. साहेबांचा बाळासाहेबांचा हा मेसेज मला इंद्रजित भाऊने दिल्यानंतर मी मी कुठल्याही आडेवेडे न घेता या ठिकाणी कारखान्यामध्ये जाऊन आपल्या प्रांत ऑफिसला जाऊन माझी पहिली माघार घेतली आणि योगायोगाने ही निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली. सिन्नर तालुक्यातले हे चौदा गावं जरी कारखाना कार्यक्षेत्रात असले तर परंतु भोजापूर खोऱ्यातले चास, नळवाडी, कसरवाडी, सोनेवाडी भोजापूर धरणाच्या जवळ येणारी ही गावं ऊस उत्पादक शेतकऱ्यांची गावं आहे आणि ह्या चारही गावामध्ये या ठिकाणी सभासद संख्या मोठी आहे. आणि ह्यापूर्वी आदरणीय स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी आपल्या या भागाचं पूर्वीचं नेतृत्व स्वर्गीय मारुतराव दराडे दादा पैलवान यांना वसंतदादा मुख्यमंत्री असताना त्यांच्या शब्दावरून या ठिकाणी कारखान्यामध्ये दहा वर्ष संचालक म्हणून काम करण्याची संधी दिली. त्यानंतर तीस वर्षाच्या गॅपनंतर ही कारखान्याची निवडणूक लागली. निवडणूक लागल्यानंतर ही बिनविरोध झाली. बिनविरोध झाल्यानंतर मी माघार देऊन चार महिन्यानंतर परत कुठली अपेक्षा नाही केली. परंतु गेल्या चाळीस वर्ष मी भाऊसाहेबांपासून, बाळासाहेबांपासून, डॉक्टर तांब्यांपासून, सत्यजित दादापर्यंत, जयश्रीताईपर्यंत या ठिकाणी ह्या कार्यक्षेत्रामध्ये सातत्याने आजपर्यंत या ठिकाणी काम करतोय. कारखान्याला अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाली. अठ्ठावन्नवी वार्षिक सभा होती, त्याच्यामध्ये माझा हा निर्णय त्यांनी बोर्ड मिटिंगमध्ये घेतल्यानंतर मिटिंग जनरल मिटिंगवर जाहीर करून माझा त्या ठिकाणी सन्मान सत्कार केला. माझ्या वयाला आता अठ्ठावन्न वर्षे पूर्ण होत आले. माझ्या जन्माच्या टायमाला भाऊसाहेबांनी काढलेल्या कारखान्यामध्ये या ठिकाणी मी चाळीस वर्ष राजकीय सामाजिक जीवनामध्ये प्रवास करत असताना तालुक्याच्या जडणघडणीमध्ये, या खोऱ्याच्या विकासामध्ये या ठिकाणी काम करत असताना आदरणीय भाऊसाहेबाकडून, आदरणीय बाळासाहेबाकडून या चास खोऱ्यामध्ये जेव्हा चास नदीला केटवेर बांधायची पाळी आली तेव्हा शिशी खैरनार ह्या माझ्या कार्यकर्त्याची जमीन संपूर्ण पाण्याखाली जात होती. मी बाळासाहेबांना, भाऊसाहेबांना विनंती केली, त्यांनी बुलडोजर पाठवला. आठ दहा दिवस त्याची शेती सपाट करून तिथं त्या केटवेरमध्ये पाणी साचून इडल्या शेतकऱ्यांना फायदा कसा होईल हा एक त्यांनी त्या काळात मदत केली. दुसरं म्हणजे सहा नंबर आणि सात नंबर चारीचं पाणी या ठिकाणी त्या नाल्याला आपल्याला सोडायचं होतं. बाळासाहेबांनी ती मंजुरी दिली क हे असताना पाटबंधारे मंत्री असताना, आणि ते पाणी सोडायच्या टायमाला कारखान्याची मशिनरी पाठवली, पाईप पाठवली आणि त्या शिवारातून त्या बाजूनी ती पाणी असल्यामुळं पातळेश्वरची गंगा तिथं आजही चालू आहे, नदीलाही पूर्णपणे दाबाने आज पाणी आहे. अशा अनेक विकासाची कामं या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून कोणत्या ना कोणत्या रूपाने मी माझ्याबरोबर माझे सर्व सहकारी, याच्या अगोदरचे सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातली लोकं करत होते.
आणि त्यातलाच एक कार्यकर्ता म्हणून माझ्यावरती त्यांची नजर सातत्याने होती. आणि असंच असताना कोणाचं इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन असेल, कोणाचं मेडिकल कॉलेजला ॲडमिशन असेल, कोणाचं एस एफ बी टीला या ठिकाणी रात्रंदिवस कोरोनाच्या काळामध्ये पेशंट असतील, ह्या सातत्याने ह्या भागाला आम्हाला ह्या गु कारखान्याच्या माध्यमातून, ह्या नेत्यांच्या माध्यमातून अनेक प्रकारचे चांगले चांगले उपक्रम घेता आले. आमच्या चुली पेटवल्या, आमची मुलं शिकवली. अशा या कारखान्याचं भारतामध्ये चार नंबर आणि महाराष्ट्रामध्ये एक ते पाचमध्ये ह्या कारखान्याचं नाव आहे. अशा कारखान्यावरती मला अचानकपणे रात्री साडेनऊ वाजता घुगरकर साहेब एम डी यांचा फोन आला. म्हणे, नाना तुमचं अभिनंदन. मी म्हटलं, साहेब कशाबद्दल? तर म्हणे, तुम्ही संचालक झाला कारखान्याचे. माझा विश्वास बसत नव्हता, कारण माझ्यासारख्या एक सामान्य गरीब कुटुंबातून जन्माला आलेल्या कार्यकर्त्यावरती एवढ्या मोठ्या कारखान्यात संचालक म्हणून जबाबदारी टाकतील असं मला स्वप्नातही वाटत नव्हतं. परंतु परत सकाळी साडेसहा पावणे सातला फोन आला, तुम्ही अकरा वाजता या बोर्डमध्ये मीटिंगमध्ये तुमचं या ठिकाणी जाहीर करायचं आहे आणि नंतर कारखान्याची वार्षिक सभा आहे, त्यामध्ये परत साहेब त्या ठिकाणी तुमचं या ठिकाणी जाहीर करणार आहे आणि तुम्ही तुमचे कार्यकर्ते घेऊन या. ही बातमी माझ्या काही कार्यकर्त्यांना, निवडक कार्यकर्त्यांना मी कळवली आणि ती वाऱ्यासारखी भोजापूर खोऱ्यात पसरली. आणि त्या ठिकाणी अकरा साडे अकराला माझी निवड झाल्यानंतर शेकडोच्या संख्येने चास, नळवाडी, कसरवाडी, सोनेवाडी, नांदूर शिंगोटे, पार माळेगाव, ओडझिरं तालुक्यातल्या अनेक गावातली अनेक माझ्यावरती प्रेम करणारी कार्यकर्ते, नेते त्या ठिकाणी हजर राहिली. मला शुभेच्छा दिल्या, मला आशीर्वाद दिला. आणि साहेबांनीसुद्धा या ठिकाणी मी भाऊसाहेब सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांच्या प्रतिमेला अभिवादन करून या ठिकाणी माझा हा सन्मान मी स्वीकारला. साहेबांनी माझं अभिनंदन केलं. आणि आज खऱ्या अर्थाने निकोप असा सहकार, निकोप असं काम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठं उभं असेल ते संगमनेर तालुक्यात अख्ख्या संस्था या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने उभ्या आहे की ज्याने प्रत्येक सामान्य माणसाचं काम त्या ठिकाणी होत होतंय आणि त्यातलाच भाग म्हणून, त्यातलाच घटक म्हणून मला या ठिकाणी काम करण्याची संधी त्यांनी दिली. निश्चितपणाने या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या ज्या समस्या शेतकऱ्यांच्या, सगळ्या लोकांच्या या ठिकाणी निर्माण होतील त्या त्या ठिकाणी सोडवण्याचा या अगोदर मी सातत्याने प्रयत्न करत होतो. मी संचालक जरी नव्हतो तरी मला संचालकापेक्षा कमी त्या ठिकाणी कधी कमीपणा वाटला नाही. मला कायमच मोठेपणा या ठिकाणी साहेबांनी दिलेला आहे. तोच एक धागा कायम ठेवून या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे, सर्वसामान्य माणसाचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी बाळासाहेबांनी दिलेली ताकद निश्चितपणाने कामा येईल आणि तिचा उपयोग मी जनतेसाठी करील, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि खोऱ्याच्या वतीने तर सगळ्यांनी बाळासाहेबांचं, आदरणीय बाळासाहेबांचं, व्हाईस चेअरमन पांडुशेठ घुले, त्याच्यानंतर संचालक मंडळ, त्याच्यानंतर घुगरकर साहेब, त्यानंतर सगळ्या सभासदांचं, सगळ्यांचं ज्या ठिकाणी आमच्या खोऱ्याने आभार जाहीररित्या मा मानलेले, मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.